अध्याय पाचवा. आदामाचे वंशज. आदामाच्या वंशावळीची नोंद येणेप्रमाणे. देवाने मनुष्य उत्पन्न केला, त्यावेळी त्याने तो आपल्याशी सदृश्य केला. त्याने त्यास नर व नारी अशी उत्पन्न केली व त्यास आशीर्वाद दिला आणि त्यास उत्पन्न केले. त्यावेळी त्यास आदाम हे नाव दिले. आदाम एकशे तीस वर्षांचा झाल्यावर त्याला त्याच्याशी सदृश्य त्याच्या प्रतिरूपाचा मुलगा झाला. त्याचे नाव त्याने शेत ठेविले. शेत झाल्यावर आदाम आठशे वर्ष जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. आदाम एकंदर नऊशे तीस वर्षे जगला, मग तो मरण पावला. शेत एकशे पाच वर्षांचा झाल्यावर त्यास अनोश झाला. अनोश झाल्यावर शेत आठशे सात वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. शेताचे एकंदर आयुष्य नऊशे बारा वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. अनोश नव्वद वर्षांचा झाल्यावर त्यास केनान झाला. केनान झाल्यावर अनोश आठशे पंधरा वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. अनोशाचे एकंदर आयुष्य नऊशे पाच वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. केनान सत्तर वर्षांचा झाल्यावर त्यास महल्लेल झाला. महल्लेल झाल्यावर केनान आठशे चाळीस वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. केनानाचे एकंदर आयुष्य नऊशे दहा वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. महल्लेल पासष्ट वर्षांचा झाल्यावर त्यास यारेद झाला. यारेद झाल्यावर महल्लेल आठशे तीस वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. महल्लेल याचे एकंदर आयुष्य आठशे पंच्याण्णव वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. यारेद एकशे बासष्ट वर्षांचा झाल्यावर त्यास हनोक झाला. हनोक झाल्यावर यारेद आठशे वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. यारेदाचे एकंदर आयुष्य नऊशे बासष्ट वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. हनोक पासष्ट वर्षांचा झाल्यावर त्यास मथुशलह झाला. मथुशलह झाल्यावर हनोक तीनशे वर्ष देवाबरोबर चालला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. हनोखाचे एकंदर आयुष्य तीनशे पासष्ट वर्षांचे झाले. हनोक देवाबरोबर चालला, त्यानंतर तो नव्हता, कारण देवाने त्याला नेले. मथुशलह एकशे सत्याऐंशी वर्षांचा झाल्यावर त्यास लामेक झाला. लामेक झाल्यावर मथुशलह सातशे ब्याऐंशी वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. मथुशलहाचे एकंदर आयुष्य नऊशे एकोणसत्तर वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. लामेक एकशे ब्याऐंशी वर्षांचा झाल्यावर त्यास मुलगा झाला. त्याचे नाव त्याने नोहा असे ठेवले. तो म्हणाला, जी भूमी परमेश्वराने शापिली तिच्या संबंधाचे आमचे काम व आमच्या हातचे कष्ट याविषयी हा आमचे सांत्वन करील.
नोहा झाल्यावर लामेख पाचशे पंच्याण्णव वर्षे जगला व त्यास आणखी मुलगे व मुली झाल्या. लामेखाचे एकंदर आयुष्य सातशे सत्याहत्तर वर्षांचे झाले, मग तो मरण पावला. नोहा पाचशे वर्षांचा झाला तेव्हा त्याला शेम, हाम व याफेत हे झाले.